Hello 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 check, hello mic testing, hello check, hello hello check. सर्व देवीच्या भक्तांना विनंती आहे, आपापल्या जागेवर उभं राहून तुम्ही एक रिंगण तयार करायचं आहे. सर्वांनी मोठं रिंगण, कारण आता मशाल पेटवून त्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. बघा, टोटल लाईट आम्ही ऑफ करणार आहोत, अंधार होईल, एकमेकांची काळजी घ्या, आपापल्या जागेवर उभं राहा. एकच ना, एकच रिंगण ना, सगळ्यात मोठं एकच रिंगण आपल्याला तयार करायचं आहे. लाईट ऑफ होणार आहे. देवीच्या जो छोटा स्टेज तुम्ही बघतायत ना, त्याच्या गोल संपूर्ण एकच रिंग.
Hello hello hello. सगळ्या भाविकांच्या माहितीसाठी म्हणजे ही मशाल मानवंदना मानवंदना जेव्हा पूर्ण होईल तेव्हा पुन्हा असाच उत्साह आपण पुन्हा इथे करणार आहोत. म्हणजे हा ऑर्केस्ट्रा असाच रात्रभर सुरू राहणार आहे, म्हणून कोणीच झोपायला जायचं नाहीये. उद्या रविवार आहे आणि हा शनिवार सार्थकी लावायचा आहे, कारण ही पालखी पुन्हा पुन्हा आपल्या गावात येणार नाही.
चल बघा, आता दर्शन स्टॉप करायचं आहे, पुन्हा एकदा सुरू होणार दर्शन स्टॉप.
ओके.
आपापल्या रांगेमध्ये उभं राहा, मात्र एकच रिंगण करा, देवीच्या भोवती एकच रिंगण करा, ही नम्र विनंती आहे, प्लीज.
ओटी भरायचा कार्यक्रम या मशाल मानवंदनेनंतर होणार आहे. ओटी भरवायला थांबवा. ओटीचा कार्यक्रम मशाल मानवंदनेनंतर होणार आहे. जशी लाईन होती तशीच राहील. हे जे रिंगण होणार आहे, मधला स्टेज सगळ्यांनी मोकळा ठेवा. दिव्या थांबवा. ओटी भरायचा फक्त देवी एकटी राहील स्टेजवरती.
जितका अंधार होईल तेवढा तेवढ्या मशाली त्या स्पष्ट दिसतील. वसई मोहिमेच्या सगळ्या टीमने मशालीची तयारी करायची आहे. देवीला पहिली मशाल दाखवल्याशिवाय इतर मशाली पेटवू नये. आपला आपण पहिले देवीला जोगवा करणार आहोत. अंतर लांब ठेवावं लागेल, अंगावरती तेल पडेल. सुशांतजी.
कौशिक घरात स्टेज रिकामं करायचं आहे, दर्शन थांबवायचं आहे. एक सूचना आहे, विनंती आहे महिला भगिनींना, आम्ही महिला महिला भगिनींना विनंती करतोय का दर्शनाची रांग थांबवायची आहे. मशाल रिंगण, महिलांची संख्या पाहता मशालींची संख्या कमी पडेल. दोन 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 महिला आड करून मशाल द्यायची आहे. महिलांना विनंती आहे, महिला भगिनींना विशेष विनंती आहे, महिलांची संख्या महिलांची संख्या पाहता मशालींची मशाली कमी पडतील तर प्रत्येक दोन महिलांमागे एक मशाल यायची आहे, एकमेकींना पास करायची आहे ती. तसेच बोर्जे गावातील महिला भगिनींना विनंती आहे, आपल्या नवघर गावातील माता भगिनी ज्या आलेल्या आहेत त्यांना सुद्धा मशालीसाठी प्राधान्य द्यायचं आहे. पाहुणे म्हणून आलेल्या आपल्या नवघर गावातील माता भगिनी यांना सुद्धा प्राधान्य द्यायचं आहे. विशेष सूचना आहे, कार्यक्रम आटोपल्यानंतर मशाली कोणीही घरी न्यायचे नाहीये, आयोजकांकडे त्या तशाच्या तशा परत द्यायचे आहेत.